बांधवांनो, एका बाजूला हा मागासलेला धनगर समाज जे आमच्या हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे यासाठी संघर्ष करतोय, मात्र दुसऱ्या बाजूला राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून नाना कलरुपत्या लढवून या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी टाळाटाळ केली जाते. आता टीस नावाचं नवीन काहीतरी फॅड काढलेलं आहे आणि या टीसमार्फत धनगर आरक्षणासाठी सर्वे केला जातोय. मात्र ही टीस नेमकी काय आहे हे या धनगर समाजातील लोकांना माहीत आहे का, हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. आणि एक पत्रकार या नात्यानं मी हे संशोधन करतोय बांधवांनो, कारण टीस जे आहे ती धनगर समाज आणि धनगर समाजातल्या सर्व चालीरीती, रूढी परंपरा याचं संशोधन करते. त्यामुळं आपल्याला देखील आता संशोधन करण्याची वेळ आलेली आहे की टीस नेमकी का काय भानगड आहे आणि ही टीस जी आहे या टीस संदर्भातली या धनगरांना काय माहिती आहे का ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. बांधवांनो, या ठिकाणी हे एक धनगर समाजाचे गृहस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. मामा, तुम्ही आम्हाला सांगा की धनगर आरक्षण म्हणजे काय हो?
मेंढ्या लागतात हो, मेंढ्या पूजायला लागतात नाही.
अ बरं, हां, तुम्हाला हे माहीत आहे का,
हां,
टीस नावाची एक संस्था आहे, टीस म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला? हां, नाही, टीस मला एक सांगा की, थांबा, टीस म्हणजे काय माहीत आहे का?
इकडे रे बात सांगे,
माहीत आहे टीस?
हे बात सांग की तीस तीस म्हणजे काय? हे ये रे सांगे.
बरं, तुम्ही मला सांगा, आरक्षण मिळाल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे हे तुम्हाला सांगता येईल? आरक्षण म्हणजे काय हे तरी मामा तुम्हाला माहीत आहे का?
तुला काय माहिती हो अडाणी लोक.
या मामाला काही माहीत नाही. या ठिकाणी दुसरे समाज बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया आणि त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. दादा, तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला टीस म्हणजे काय माहिती आहे?
काय माहित नाही हो.
या टीस मार्फत कसला सर्वे केला जातो हे तुम्हाला माहिती आहे?
काय काय तसलं काय माहिती नाही. आम्ही अडाणी लोक, काय आम्हाला त्यातलं एवढा अनुभव नाही.
हां, आरक्षण म्हणजे काय?
कुठलं एवढं काय आम्हाला काय माहिती नसते तेवढं. बकऱ्यात असल्यामुळं काय मग आम्हाला त्यातलं काय एवढं काय अनुभव नाही.
हां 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 हां
मग केलं आम्ही आम्हाला.
तुमचं नाव काय?
मोहरती ओळखूनजी.
मारुती ओळखोंजे. बर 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 तुमची मुलं बाळं काय शिकलेत का?
मुलं आहेत, एक सातवीला आहे, एक सहावीला आहे.
हां, त्यांना कधी आरक्षण मिळालं?
नाही नाही.
हां, काय होतं काय होतं आरक्षण मिळालं तर?
तर काय एवढं आम्हाला काय एवढा अनुभव नाही त्यातला.
दादा, तुमचं नाव काय?
भिकाजी ओळखून.
भिकाजीराव, तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला टीस म्हणजे काय माहिती आहे?
नाही नाही, काय त्या माहीत नाही.
ही टीस ही संस्था काय करते तुम्हाला माहिती आहे?
काहीच नाही.
टीसचं कोण आलं होतं तुमच्याकडं?
नाही नाही, कोण आले नाही.
तुम्हाला धनगर समाजाचे कुठले प्रश्न आहेत माहिती आहे?
काही नाही.
आरक्षण म्हणजे काय?
आरक्षण म्हणजे पण काय आम्हाला त्यातलं माहीत नाही.
बकरी राखणार
आज तुमचं नाव काय?
रंगावर म्हणजे
तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला टीस म्हणजे काय माहिती आहे का?
काय माहिती नाही,
तुम्ही Tata institute of social sciences हे नाव ऐकलंय का कुठं?
काय काय नाही नाही.
धनगर आरक्षण म्हणजे काय?
काय आता आम्हाला माहिती होत आता, आम्ही बाराच बकऱ्याची
हां हां आरक्षण मिळालं पाहिजे का तुम्हाला?
मिळालं तर चांगलं होईल की हो. मिळालं तर आमचं आता चांगलं कोणतं करत असेल तर बघ होईल. आम्हाला आमचं काही चालेलं आहे नियमातून चालेलं आपल्या मेंढ्या राखायच्या आणि ध्यान उन्हातनं फिरायचं.
हां हां
आता चालायला तर आम्हाला बकऱ्या काय पळायला, आम्हाला काय ह्यातलं मा फायदा तोटा काय काय मिळणार मग ते आम्हाला नाही. बायका पोरं जाय कशी चालणार कसं हे संस्था चालली पाहिजे का नाही?
हां हां हां
त्याने उपवास आता या युभर राखली, संध्याकाळी उभा जागा नसते.
हं हं
आता हिंडायला आम्हाला रान नाही. पुन्हा म्हणा खालतीन बकरी आली की आम्हाला जागा बसवायची काय नसतोय.
हं हं हं
आमच्या गावाला काय सोय आहे? आमच्या समाजात काय फार फार अवघड आहे, अवघड आहे इथे सगळं असं चाललं नाही आमच्या इकडे.
हं हं हं. मग तुमच्या मेंढपाळांच्या काय अडचणी आहेत त्या?
पळायच्या अडचणी मी आता हे काय आता आम्हाला काय ते हिंडवायचं काय ते गावाला असतं, कुठे काय राहणार बी नाही.
हां
इथे कुठं काय आहे ते बी जाग्याला सगळं सगळं बंद करून टाकलेलं आहे.
हां
मग शहर लागले जवळ, बकरीची अडचण हिंडवाय फिर फिर फिरायची पड पडली.
हां हां
नंतर खालतीन बकरी आली की संध्याकाळचा आम्हाला जागा नाही उभा करायला अजिबात. कुठं सगळे बंगले झाले, कुठं काय झाले, शेतकऱ्यांना सगळे जागा जमिनी विकल्या.
हां हां हां
काय पा पोरं बाळ जातात, आमची बारकी मुलं आहे ते कशाने जातात काय आम्ही काय सगळं अवघड होऊन बसलं आहे असं आहे हो.
हं. बांधवांनो, आपण बघू शकता की मुलं बाळं आहेत ती कशी जतन करायची हा जो प्रश्न आहे हा इथल्या धनगरांना भेडसावतोय. अशीच अवस्था सगळीकडे आहे. टीस नावाची जी संस्था आहे ही केवळ स सर्वेचं नाटक करते आणि या नाटकापायी धनगर समाजावरती किती मोठ्या प्रमाणावरती अन्याय होतो याचं हे बोलकं या ठिकाणी चित्र आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी आणखीन एक धनगर आहे, आपण त्यांना विचारूया. आज जर तुम्हाला टीस म्हणजे काय माहिती आहे?
हा
टीस म्हणजे काय माहिती आहे?
काय नाही हो.
मुख्यमंत्री कोण महाराष्ट्राचा?
कोण आहे काय आपणाला कल्पना नाही.
पंतप्रधान कोण आहे?
काय आपणाला माहितीच नाही. ही मेंढरात आम्ही आहे.
हां बरं, तो आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे का धनगर समाजाला?
मिळायला पाहिजे, देतोय का कोण?
हां
हां,
अहो मध्येच खात्यात पुन्हा
हां
मध्येच खाणारे खात्यात,
आम्हाला देतात सगळे तिकडे मोरणी येते की आम्हाला गरिबाला काय मेंढवाल्यानं काय
हां हां
गरिबाला काय नाही.
हां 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 हां
शेतकऱ्यांचं बोलून घ्यायचं, मार खायचा, हे चालू आहे आमचं.
तिकडे येते की तिकडे यायचं आहे, येते तिकडे येते तिथं काय बोलतो.
हां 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 तुम्हाला कोण मारते?
शेतकरी क कडला आल्यावर
कशापायी मारतात? हां, काय म्हणून मारतात?
मग कडला का आलास, पहिल्यागत काय राहिलेलं नाही.
हां, म्हणजे मेंढरं चारायला आमच्या शेतात का आलाच म्हणून मारतात?
हां,
कशानं मारतात?
तडाखा देत्यात.
हम्म, हां.
<laughs> काय करत्यात,
आणि आणि काय म्हणतात?
यायचं नाही आमच्या बांधाला, हे असं चालू आहे.
हां हां, मग तुम्ही काय करताय मग शेतकऱ्यांना?
काय करायचं? होय बाबा यायचंच म्हणतोय,
कोण लोकांना बांधायला जायचं म्हणजे होय बाबा तुझं
हां,
यायचंच आम्ही म्हणतोय.
खरं म्हणा खायचा.
मग मारलं मारल्यावर तुम्ही मार खाऊन गप बसताय,
होय.
होय
त्याला उलटं बोलायचं नाही.
नाही
मग तुम्हाला आरक्षण पाहिजे का?
पाहिजे की पर देतोय का कोण?
हां हां हां. बांधवांनो, आपण बघू शकता की या धनगर समाजासमोर किती मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत आणि या धनगर समाजाच्या अडचणी नेमक्या काय आहेत ते. टीस या संस्थेमार्फत सर्वे केला जातोय, मात्र टीस ही जी संस्था आहे आणि या संस्थेचे जे कोणी सर्वे करणारे लोक आहेत ते देखील यांच्यापर्यंत अद्याप पोहोचले नाही. त्यामुळे टीस म्हणजे काय हे देखील या धनगर समाजातील लोकांना माहीत नाही आहे. त्याचबरोबर आरक्षण म्हणजे काय हे देखील यांना माहीत नाही आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत ते देखील त्यांना माहीत नाही आहे. त्यामुळे सरकारनं या सर्व प्रश्नावरती तातडीनं कारवाई करण्याची गरज आहे आणि धनगरांना जे हक्काचं आरक्षण मिळालेलं आहे त्या हक्काचं आरक्षण देऊन या सर्व समाज बांधवांना, या भोळ्या बाबड्या समाज बांधवांना न्याय दिला पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी सर्वसामान्य धनगर समाजातील सुशिक्षितांच्याकडून, कार्यकर्त्यांच्याकडून, जाणकारांच्याकडून व्यक्त केली जाते. अमोल पांढरे, कोल्हापूर.